ती ती सकाळी सगळ्यांच्या आधी उठते, पण स्वतःसाठी नाही, सगळ्यांसाठी. स्वतःसाठी चहा न बनवणारी बाई, पण घरात प्रत्येकाच्या कपात चहा वेळेवर ओतणारी बाई. कधी पोळ्या करताना भराभर पिठात हात फिरवते, कधी भाजी आणायला जाते तेव्हा रस्त्यावरचं एखादं दुकान बघून म्हणते, असं आपणही सुरू करावं का कधीतरी? म्हणजे जर पैसे आणि वेळ दोन्ही मिळाले तर. ती हसते फार, इतकी की आजूबाजूचं सगळं तिच्या हास्यानं उजळून जातं. पण मध्येच शांत होते. कदाचित तिला आठवतं की तिच्या हसण्यात खूप काही दडलंय. नकार, थकवा, गुपचूप गिळलेलं रडणं. पण वेळ नसतो रडायलाही, कारण भांडी ठेवलेले अजून, शाळेच्या वेळा झाल्यात आणि कपड्यांच्या घड्याही. ती रात्री मुलं झोपल्यावर त्यांचे पाय उघडे पडले असतील तर चादरीनं झाकून टाकते आणि स्वतःच्या पायावर चादर राहतेच असं नाही. ती अशीच असते यार, ओळखीच्या कोलाहलात हरवलेली, पण तरी प्रत्येकासाठी ओळखीची. आणि म्हणूनच सांगतो, जर तू अशी एखादी बाई असशील तर तुला वाकून नमस्कार. आणि जर तू तिच्यासोबत राहत असशील किंवा जर तू तिच्यासोबत राहत असलास तर तिला रोज सांग, तू आहेस म्हणून हे घर चालतंय. तिच्यासारख्या असंख्य बायका अजूनही चालत आहेत, म्हणून आपणही चालत राहायचं आहे. हे जग जर उत्तम असेल तर ते फक्त तुझ्यामुळे.